नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. काश फारुकी पिंपळनेर लांजोडचा एक तुफानी पैलवान तयार होते मित्रांनो. हर हर महादेव तालीम धुळेला तयारीला आहे. सांडेर गाव आणि पिंपळनेर गावामध्ये फक्त 8 किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो. आणि आपल्या गावाजवळच एक चांगला पैलवान तयार होते मित्रांनो. तर फार चांगलं वाटलं मित्रांनो, आपल्याला त्याचीच कुस्ती बघायला भेटणार आहे मित्रांनो. काश फारुकी पिंपळनेरची ही तुफानी कुस्ती आपल्यासाठी बऱ्याच दिवसानंतर. तरी व्हिडिओला एन्जॉय करा मित्रांनो. कुस्तीमध्ये कोण जिंकणार तर कुस्ती बघितल्यानंतर आपल्याला समजणार मित्रांनो. तर व्हिडिओला एन्जॉय करा.
म्हणून हळू बोला. रवींद्र भाऊ, हे एक समाजाचं गाव आणि आदर्श गाव माझं हे नंबर. बघून घ्या आखाड्याची शिस्त. आखाडा तुम्ही पण कॉमेंट्री करायला बाहेर ठिकाणी जातात, कसा आखाडा राहतो बघून घ्या. माझ्या गावाची मंडळी कशी बसलेली आहे हा विचार करा. हो सर, हो सर, तुम्ही सांगता तसंच खरोखर तुमच्या गावाला या वर्षी अशा कुस्त्या आणि शिस्त, ही शिस्तप्रिय सगळ्या आजूबाजूच्या
आमच्या गावाला मान मर्यादा आहे, मान मर्यादा आहे म्हणून पैलवानचा आदर आहे आणि आधार करणारे हे गाव पहिले नंबर आहे.
वा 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 वा. नाही तर लाला लाला
जर बघितलं तर 100 वर्ष पूर्ण होत आहे. फक्त आम्हाला आता पुरावा सापडला म्हणून 50 वर्ष पूर्ण झाले असं सांगतात. जे कचरा आप्पा होते ते वयाचे 11 वर्षापासून कुस्ती खेळत होते नंदाणे गावात. त्यांची वय आता 85 आहे. तुम्ही अंदाज लावा की किती वर्ष झाले असतील.
वा वा वा, बरोबर. तुम्हाला ती मागची पर्ची सापडली.
अहो, फिरताना लोकांना कुस्ती दिसायला पाहिजे.
जमत नाही.
हॅलो शकुनाना 55 आखाड्यात. अरे भाऊसाहेब, संजू काका, तुम्ही थोडं साईडला थांबा. तुमचा पाय पडतो मामा. फक्त तीनच पंप राहतो, तीन कुस्त्या चालू, पाच कुस्त्या चालू आहेत आखाड्यात. हा हा, थांबा. तुम्ही थकले असेल तर दोन बसून घ्या, एकच पंप ठेवा.
लाल मात हा मर्दानी खेळ मंगदान मस्तीचा.
ज्ञानेश्वर हिरे सर आलेले आहेत. अरे कुस्तीचा इतिहास करा. अरे महाराष्ट्र केसरीची स्पर्धा सुरू झाली पहिली ती संभाजीनगरला आणि पहिला महाराष्ट्र केसरी 1961ला हा संभाजीनगर पासून झाला. दिनकर जवारी हा कोल्हापूरचा पैलवान होता आणि मम्मीचा खुर्ची झाल्यावर चित्तक हा दुसऱ्या गावाने मारला होता. हा त्या दिवसापासून ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा सुरू झालेली आहे. इतिहास सांगा ज्ञानेश्वर हिरे आणि इतिहास जर सांगितलं असेल तर सांगा.
जो पानी से नहाते हैं वो खाली लिबास बदलते हैं. जो पानी से नहाते हैं वो खाली लिबास बदलते हैं और जो पसीने से नहाते हैं वो इतिहास बदलते हैं. ये ध्यान में रखना दोस्तों.
वा. हे बघा, महाराष्ट्र केसरीचा इतिहास लालूभाऊने सांगायला सांगितलाय. खऱ्या अर्थानं 15 ऑगस्ट 1947 ला भारत स्वतंत्र झाला आणि 1948 ला संस्थाने खालसा झाली. हलगीवाले जरा थांबा की. हो, हलगीवाले, हलगीवाले थांबा जरा.
वाजंत्रीवाले. वाजंत्रीवाले स्टॉप करा. वाजंत्रीवाले हात लावा त्यांना.
ऐकू द्या जरा.
हा, आता एकदा कुस्तीचा इतिहास ऐकून घ्या. महाराष्ट्र केसरीची स्पर्धा केव्हापासून चालू झाली हे आमचे मित्र सांगतायत, ते जरा लक्षपूर्वक ऐका.
एकदा सर्वांनी बजरंगबलीचा जयघोष करायचा माझ्या पाठीमागं.
होय होय.
बोलो बजरंग बली की बोलो बजरंग बली की महाराष्ट्र केसरीचा इतिहास जरा ऐका, थोडक्यात सांगतो.
जय! जय!
1947 ला भारत स्वतंत्र झाला आणि 1948 ला संस्थान खालसा झाली. संस्थाने खालसा झाली तशी कुस्तीला मरगळ आली होती.
कुस्ती चालू राहू द्या सर.
कारण कुस्ती संपते की काय अशी अवस्था झालेली होती आणि त्या कुस्तीचा खऱ्या अर्थानं ऊर्जित अवस्थेत आणण्याचं काम केलं कुस्तीवर पुत्रवत प्रेम करणारे कुस्ती महर्षी बाबासाहेब मोहोळ, शंकरराव मोहिते पाटील, वसंतराव देसाई असे अनेक शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातली मंडळी एकत्र आले आणि 1953 ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली. 1953 ते 1961 पर्यंत कुस्ती महोत्सव भरायचा. तेव्हा गादी, मॅट वगैरे असा काही प्रकार नव्हता. मातीवरती जोड लावून कुस्त्या व्हायच्या. परंतु 1961 ला महाराष्ट्र केसरीच्या गदेला महत्व प्राप्त झालं आणि पहिला गदेचा मानकरी झाला तो सांगली जिल्ह्याचा पैलवान दिनकर दह्यारी. संभाजीनगरला अधिवेशन झालं होतं आणि त्या अधिवेशनमध्ये त्या दिनकर दह्यारीनं मुंबईच्या बिरजू यादववरती घिस्सा डावावरती मात केली आणि 1961 ला त्या दिनकर दह्यारीने ती गदा पहिले प्राप्त केली. दिनकर दह्यारी हे शाहूपुरी तालीम कोल्हापूरला सराव करणारे पैलवान होते. त्यांनी गदा घेतली. 1961 ते 2024 पर्यंत या महाराष्ट्रात एकूण 47 पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले आहे. त्यामध्ये 5 डबल महाराष्ट्र केसरी आणि 2 ट्रिपल महाराष्ट्र केसरी. त्यातले एक पैलवान ट्रिपल महाराष्ट्र केसरी आपल्या खानदेशातलेच आहे, विजयभाऊ चौधरी, आणि दुसरे नरसिंह यादव. असे हे महाराष्ट्र केसरी तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानाचं स्वप्न असतं आपण महाराष्ट्र केसरी व्हावा असं. पण एक काळ असा होता, महाराष्ट्र केसरीची गदा शाप की वरदान असा चर्चेचा विषय झाला होता. कारण महाराष्ट्र केसरी झालं की पैलवानची कुस्ती संपायची.